शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथील जागृत देवस्थान गावचे आराध्य दैवत श्री सिद्धेश्वर देवाचे अश्वाचे आज आगमन झाले. सिद्धेश्वर देवस्थान 7 पिढीपासून आहे. सावित्री देवी यांच्या कृपेने सिद्धेश्वर देवाचे आगमन झाले. त्यानंतर 1967 यावर्षी जीर्णोद्धार झाला. ज्या ठिकाणी सिद्धेश्वर गुप्त झाले त्या ठिकाणी गावकरी सुद्धा येऊन राहिले अशी कथा सांगितली जाते. पूर्वी दूधगंगा नदीकाठी गाव होते. देवामुळे गाव देवाजवळ आले. या देवाची प्रचिती अनेक भाविक भक्तांना आलेली आहे. 21 ऑगस्ट 2024 रोजी देवाचे तिसरे अश्व यांचे निधन झाले. नुकतेच चौथे देवाचे अश्व यांचे आगमन. सर्वप्रथम अश्वाचे गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये असंख्य महिला यांच्या घागरीमध्ये आंबीलचा नैवेद्य होता. ढोल, ताशा, बँजो, फटाके, भंडाऱ्याचे उधळण गजरात गाव दुमदुमून गेले. फटाक्यांची आकाशबाजी मुख्य ठरली. मिरवणुकीमध्ये संपूर्ण गावकरी मोठ्या उत्साहाने सामील होते. सिद्धेश्वर देवाचे घोंगडे पूजन करण्यात आले. देवाची पानाची पूजा भव्य दिव्य करण्यात आली. सरकार विजितसिंह शिंदे यांनी भंडारा उधळल्यावर पुजारी यांना सर्वप्रथम महाप्रसादाचा मान दिला जातो. देवाचे वैशिष्ट्य मुसलमान समाज सुद्धा या देवाला येतात व देवाचा भंडारा देखील लावतात. दर रविवारी देवळामध्ये फार मोठी गर्दी असते. रविवार हा देवाचा मुख्य दिवस मानला जातो. अमावस्येला दूरदूरवरून भाविक भक्त येत असतात. कार्यक्रमाला पंचक्रोशीतील 5 ते 6 गावातील भाविक भक्तांनी प्रसादाचा आस्वाद घेतला. श्रावण महिन्यातील दशमीला या देवाचा वाढदिवस असतो. हा वाढदिवस 1996 पासून वाढदिवसाची सुरुवात करण्यात आली. वाढदिवसाला संपूर्ण गावाला महाप्रसाद असतो. यात्रेच्या वेळेला 3 दिवस महाप्रसादाचे भक्तांना आयोजन केले जाते. स्पीड न्यूज 24 साठी नामदेव निर्मळे.
मी विजित अजितसिंह शिंदे, राहणार घोसरवाड. इथं आज आम्ही सगळे जमलेलो आहे. म्हणजे आज हे घोड्याचं अश्व आमचं एक 1.5 एक महिन्यापूर्वी वारलं, तर आता नवीन आज आम्ही अश्व आणलेला आहे घोड्याचा आणि त्यासाठी आज इथं महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आसपासच्या 7 ते 8 गावातून भाविक इथे येतात दर्शनाला. आज पण आलेले आहेत ते सगळे लोक. इथं हे सगळं सिद्धेश्वर आले साधारण 7 पिढ्या आमच्या घराण्याच्या 7 पिढ्या मागे सिद्धेश्वर इथं आमच्या घरातच एखाद्या एक सावित्री देवी नावाच्या महिला होत्या, त्यांना प्रसन्न झाले आणि त्या निमित्तानं सिद्धेश्वरांचं इथं आगमन झालं.
इथं पूर्वी हे गाव नदीच्या इथं होतं, हाळगाव म्हणायचे त्यावेळेला. नंतर सिद्धेश्वर इथं येऊन गुप्त झाले, त्यामुळं अखंड गाव त्यावेळेला इथं येऊन वसलं गेलं. आता यात्रा आणि दसरा असे दोन मोठे कार्यक्रम आमच्या इथं गावात असतात. आणि हा जी मूर्ती प्रतिष्ठापना केली आम्ही, त्या निमित्तानं आमचं एक तिसरा सण आता गावात निर्माण झालेला आहे. आणि 8 ते 10 गावातून आसपासच्या इथं भाविक येतात. कोणताही व्यावसायिकपणा इथं आम्ही करत नाही. जे काय आहे ते सगळं मोफत आहे, नैसर्गिक. अखंड गाव, कुठलाही जात धर्म हे इथं मानलं जात नाही. सगळे मिळून आम्ही हे करतो सण, असं तुम्हाला कुठेही आढळणार नाही. दुसरा एक आमच्या गावातील वैशिष्ट्य म्हणजे अन्नदान. अन्नदान शिरोळ तालुक्यात आमच्या गावाएवढं कोणीही करत नाही. वर्षातून नाही नाही म्हटलं तर आमच्या गावात एक 200-300 जेवणं असतात. ज्या जेवणांना कोणीही यावं, कोणीही जेवावं. वालूक म्हटलं जातं त्याला, वालूक किंवा पुजारी वाटतात, ज्यांच्या त्यांच्या ऐपतीप्रमाणे केलं जातं.